Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राज्य निवडणूक आयोगाची आज अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेला राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे, सचिव सुरेश काकाने, उपसचिव सूर्यकृष्ण मूर्ती, उपायुक्त राजेंद्र पाटील उपस्थित होते. यावेळी आयुक्त दिनेश वाघमारे यांनी राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींचा कार्यक्रम जाहीर केला. या सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. काय असेल निवडणुकीचा कार्यक्रम? नगर परिषद आणि नगरपंचायत यांचा प्रत्यक्ष कार्यक्रम जाहीर करत आहोत. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची सुरुवात ही 10 नोव्हेंबर 2025 पासून होईल. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची अंतिम मुदत ही 17 नोव्हेंबर 2025 असेल. नामनिर्देशन पत्राची 18 नोव्हेंबर 2025ला छाननी होईल. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची मुदत ही 21 नोव्हेंबर 2025 असेल. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर 2025 असेल, अशी माहिती निवडणूक आयुक्तांनी दिली. नामनिर्देशन हे निवडणूक आयोगाने निर्माण केलेल्या संकेतस्थळावर स्वीकारले जातील. एका प्रभागामध्ये एका उमेदवाराला जास्तीत जास्त 4 नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील. यासोबत जातवैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे. ज्यांची जातवैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केला आहे त्यांना अर्ज केल्याची पावती जमा करावी लागेल. पण असा उमेदवार निवडून आला तर त्याला निवडून आल्यानंतर 6 महिन्यात जातवैधता प्रमाणपत्र देणं आवश्यक राहील. नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी मतदार यादी प्रसिद्ध झाली आहे. मतदान केंद्र निहाय मतदान याद्या 7 नोव्हेंबरला जाहीर होणार आहेत. उमेदवारांसाठी खर्च मर्यादा वाढवण्यात आली आहे. अ वर्ग नगर परिषदेसाठी सदस्य पदासाठी 5 लाख आणि अध्यक्षपदासाठी 15 लाख, ब वर्गासाठी अध्यक्षपदासाठी 11,25,000 आणि सदस्य पदासाठी 3,50,000, क वर्गासाठी अध्यक्षपदासाठी 7.5 लाख आणि सदस्य पदासाठी 2,50,000, नगरपंचायतींसाठी अध्यक्षपदासाठी 6 लाख आणि सदस्य पदासाठी 2,25,000 अशी खर्चाची मर्यादा आहे.
आम्हाला ती यादी काही प्राप्त झाली.
वाघमारे सर, दुबार मतदान, दुबार.
एक सवाल ये है कि आपने कहा कि जो डबल वोटर्स हैं उधर दो बार स्टार मार्क करेंगे और अंडरटेकिंग लेंगे. उसके बाद गारंटी क्या है कि वो आदमी या उनके नाम पर कोई दूसरा आदमी जाकर वोट नहीं करेगा? यही सबसे बड़ा सवाल जो है विपक्ष की ओर से भी पूछा जा रहा है. तो केवल अंडरटेकिंग लेना है या उसके आगे आप क्या करने वाले हैं? एक सवाल.
देखो, एक्चुअली दुबार मतदान के लिए अंडरटेकिंग तो एक है, लेकिन जो अधिनियम नियम में जो तरतूद है आइडेंटिफिकेशन के बारे में, अगर कुछ यहाँ पे डाउट आता है आइदर प्रिसाइडिंग अफसर को या पोलिंग एजेंट को, तो वहाँ पे समरी इंक्वायरी करने की पावर प्रिसाइडिंग अफसर को है. और अगर उनको वहाँ पे अगर ऐसा दिखाई दिया कि वो समझो बोगस वोटर्स है, तो उसको वो वोट नहीं करने देंगे.
लेकिन सर, दूसरे दूसरे जो पोलिंग बूथ रहेगा, क्या उसको इन्फॉर्म किया जाएगा कि ये जो वोटर है वो दोनों तरफ रजिस्टर है ऑलरेडी इसने?
वहाँ पे मार्क रहेगा, वहाँ पे मार्क रहेगा.
एग्जैक्टली.
Sir, the basic demand of the opposition leaders who have met you and the CEO of the Maharashtra, they were asking for a special summary revision before to carry out this local body elections. And I think the CEO has already written a letter to the Election Commission of India. Is there any response from the Election Commission of India? If not, then why state is in a hurry to carry out these elections?
Regarding
There is already, the state has, the opposition parties have asked for a special summary revision before going ahead with this election. And I think a letter has been communicated to the ECI.
Actually, as far as summary revision is concerned, that is not our jurisdiction. Summary revision is
That is what I'm asking you, sir. Is there any response from the ECI? Like the CEO has already written to the ECI, and this is what the opposition was demanding.
No, actually, no communication, no communication by ECI about either summary revision or intensive revision.
Hold the election till the time
Sir, election program till आपने इलेक्शन प्रोग्राम 10 दिसंबर तक अनाउंस किया है.
Waghmare Saheb,
म्युनिसिपल कॉर्पोरेशन के चुनाव कब होंगे और 31 जनवरी के अंदर आप ले पाएंगे, ये आप कॉन्फिडेंट है क्या?
31 जनवरी के अंदर हमको सब इलेक्शन लेना है, माननीय सुप्रीम कोर्ट के ऑर्डर से. All elections has to be conducted by 31st January under any circumstances.
Waghmare साहेब, बरेच मतदार, वाघमारे साहेब, वाघमारे साहेब, इकडे इकडे वाघमारे साहेब, स्ट्रेट. वाघमारे साहेब, बरेच मतदार असे असतात ज्यांची यादीमध्ये नावं नसतात.
See, number one, Honorable Supreme Court has given mandate to take all the election before 31st January 26. I will follow that order. And we have taken appropriate measures as far as the voting list is, voters list is concerned, that are already elaborated in detail.
आपण
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका
आपण वाघमारे साहेब, आपण दुबार मतदारांसंदर्भात बरंच काही बोलला. ज्यांची नावं अप्लिकेशन करून सुद्धा मतदार यादीमध्ये येत नाही, त्या मतदारांसंदर्भातला तुमचा निर्णय काय आहे? आणि दुबार मतदारांसंदर्भातला तुम्ही जो सांगताय तो पूर्ण कन्फ्युजन निर्माण करणार आहे. संबंधित प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा रिटर्निंग ऑफिसर हे कसं ठरवणार की तो डबल स्टार लागलेला आहे? तर त्याच्याबद्दल कन्फ्युजन निर्माण करणार आहे साहेब. वादावादी होऊ शकते बऱ्याच वेळा, असं आपण बघितलंय. याची निश्चित याची एकंदरीतच जबाबदारी तय करायला पाहिजे.
नाही, जिथे संभाव्य दुबार मतदार आहेत, तिथे डबल स्टार आहेत आणि ते मतदार यादीमध्ये ती नोंद आहे. याशिवाय ज्यावेळेस तो मतदार ॲक्च्युली पोलिंग स्टेशन इंडिकेट करेल, ती सुद्धा नोंद त्याच्यामध्ये घेण्यात येईल आणि त्याच्यामध्ये इतर ठिकाणी त्याचं नाव जिथे जिथे येते, त्यावेळेस तो कुठल्या मतदान केंद्रामध्ये आणि कुठल्या पार्टमध्ये तो मतदान करणार आहे हे सुद्धा इंडिकेट केलं जाईल. त्याच्यामुळे त्यांनी एका मतदान केंद्रामध्ये ऑप्शन जर दिला तर दुसऱ्या मतदान केंद्रामध्ये तिथल्या ज्या working copy of electoral roll आहे त्याच्यामध्ये ती नोंद राहील की हा वोटर जो आहे या मतदान केंद्रामध्ये वोट करणार.
सर.
तुम्ही म्हणताय की संभाव्य, तुम्ही म्हणताय की
Last question.
Sir, sir, sir.
Last question.
तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय की संभाव्य मतदारांचा आम्ही क्रॉस चेक करतोय, पण संभाव्य तुम्ही कशाच्या आधारावर ठरवत आहात आणि विरोधकांनी जी यादी दिली आहे
सर, सर.
ॲक्च्युली ऑलरेडी ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की राज्य निवडणूक आयोगाने एक ॲक्च्युली आमच्याकडे टूल आहे, त्या टूलच्या आधारे आम्ही संभाव्य दुबार मतदार ऑलरेडी मतदार यादीमध्ये मार्क झालेले आहे, त्याला स्टार स्टार आम्ही त्याला मार्क.
किंवा दिलेली आहे? आणि हेच टूल तुम्ही कॉर्पोरेशन इलेक्शनसाठी सुद्धा वापरणार आहात का? त्याच्यासाठी झेडपीसाठी पण वापरणार आहात?
सर्व स्थानिक स्वराज्य संस्थासाठी same tool.
Sir, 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 sir.
माझा एक प्रश्न आहे.
सर, खाली बसा, खाली बसा.
हो, खाली बसून बोला.
हो सर, खाली बसा.
Sir, sir.
जिथे मनपा आहे तर 3 वर्षापेक्षा जास्त झालेले आहे, ते ॲक्च्युली त्यांचे बदली करण्यासंदर्भात ऑलरेडी मुख्य सचिव महोदयांना आम्ही कळवलेलं आहे. जर झाली नसेल तर will take up that.
Sir, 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 सत्ता पक्ष, सत्ता, सर, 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 वागळे साहेब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.